फोटोवरून तुम्हाला लक्षातच आलं असेल की आज आपण आपल्या किचनमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचे श्रीखंड बघून घेणार आहोत. नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज हे तीन वेगवेगळे फ्लेवरचे श्रीखंड इतके चविष्ट आणि भन्नाट होतात ना, आणि त्यामधला ही जो तिसरा फ्लेवरचा श्रीखंड आहे आपला तो म्हणजे आम्रखंड. त्यामध्ये मी असं काही सिक्रेट टाकणार आहे की त्यामुळे आपल्या आम्रखंडाची चव अप्रतिम तर होतेच, पण त्याचं स्ट्रक्चर देखील एकदम क्रीमी मार्केटसारखं होतं. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तीन वेगवेगळ्या फ्लेवरचे श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिल्यांदा एक बाऊल घेतलेला आहे आणि ह्या बाऊलवर आपण एक जाळी ठेवून देणार आहोत. जाळी ठेवल्यानंतर ह्यावर आपण एक कपडा अंथरून घेणार आहोत. तुम्ही कपडा टाका किंवा तुमच्याकडे एक रुमाल असेल तो टाकला तरी देखील चालू शकतं. आता इथे मी कपडा अंथरून घेते बघा जाळीवर. आणि सगळ्यात पहिल्यांदा श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते दही. त्यासाठी मी इथे 1 किलो दही घेतलेलं आहे बघा. हे दही आपण ह्या कपड्यामध्ये बांधून घेणार आहोत. रात्रभर हे दही बांधून ठेवायचं किंवा 4-5 तास बांधून ठेवलं तरी देखील चालू शकतं. आता हे दही सगळं आपण कपड्यावर काढून घेतलेलं आहे. घरी बनवलेलं दही असेल तरी सुद्धा चालू शकतं आणि जर तुम्ही दुकानातून आणलं तर ते दही आंबट नसावं याची काळजी घ्यावी. आता बघा, हे दही सगळं आपण असं एकत्रित करून याचे कपड्याची पुरचुंडी बांधून घेणार आहोत. छान अशी घट्ट गाठ बांधायची, जेणेकरून त्याच्यामध्ये जेवढं पाण्याचा अंश असेल ते सगळं आपल्या बाउलमध्ये निघून जाईल. तुम्ही बघू शकता मी जराशी पुरचुंडी अशी हातात घेतली तर किती पाणी निघतंय बघा. असंच पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे दह्यामधलं. 4-5 तासामध्ये ते नक्की निघतं. आपण दह्याची पुरचुंडी घट्ट अशी बांधून घेतलेली आहे बघा. आता यावर आपल्याला वजन ठेवायचे, जेणेकरून त्या वजनाने दह्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आता इथे एक टीप लक्षात ठेवा, हे बांधलेल्या दह्याची पुरचुंडी बाहेर नाही ठेवायची. ही पुरचुंडी आपल्याला फ्रीजमध्ये बाउल सकट ठेवून द्यायची आहे, नाहीतर आपलं चक्क्याचं दही आंबट होईल. त्यासाठी हे फ्रीजमध्ये ठेवायचं. आता बघा, रात्रभर मी हा फ्रीजमध्ये ठेवलेला दही होता. आता छानपैकी आपल्याला चक्का मिळालेला आहे. तुम्हाला मी पुरचुंडी खोलून दाखवते बघा. छान असं घट्टसर चक्का आपल्याला मिळालेला आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी उचलून देखील दाखवते बघा. अलगद असा तो उचलला जातो. 1 किलो दह्यापासून जवळजवळ आपल्याला 0.75 किलो चक्का मिळून जातो आणि त्यामधील एवढं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी फेकून नाही द्यायचं, एकतर तुम्ही झाडांना वापरा, नाहीतर त्यामध्ये थोडंसं दही मिसळून त्याची कढी केली तरी देखील चालू शकतं, पौष्टिक आहे ते. आता तुम्हाला मी दाखवते बघा काढून. हे बघा, इतका चक्का आपल्याला घट्टसर मिळालेला आहे. आता हा चक्का ह्याच जाळीमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, आता हा छान असा चक्का आपल्याला जाळीतून काढून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळीचं सारण काढतो ना, अगदी तसंच. आता ह्यामध्ये मी 4 मोठे चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. ही घरचीच साखर मी मिक्सरमधून काढून घेतली होती आणि चाळून घेतली आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा वेलचीपूड टाकून घेते आहे बघा.
वेलची पूडनी आपल्या श्रीखंडाची चव खूप छान लागते. वेलची पूड टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये जायफळ टाकून घेणार आहोत. जायफळ असं किसून घेऊया. गोडाच्या पदार्थामध्ये जायफळ थोडंसं किसून टाकलं ना तर गोडाच्या पदार्थाची चव भन्नाटच लागते. अगदी चिमूटभर आहे, जास्त नाही टाकायचं. तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं मिक्स करायचं. तुम्हाला चमच्याने करायचं असेल तर तुम्ही चमच्याने करू शकता, मी हाताने करते. त्यानंतर हा जो चक्का आहे ना छान असा जाळीतून आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यामुळे खाली आपल्याला जाळीच्या छान अशी पेस्ट मिळते त्याची श्रीखंडाची. मौसूद श्रीखंड आपल्याला आता मिळून जाईल. चला इथे तुम्हाला मी चमच्याच्या साहाय्याने देखील काढून दाखवते. हे बघा, छान असं स्पॅच्युल्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला बघा श्रीखंडाची छान अशी पेस्ट मिळालेली आहे. खाली एकदम मौसूद श्रीखंड आपल्याला मिळालेला आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, इतकं सोपं आहे ना ही श्रीखंडाची रेसिपी. आणि घरी केलेलं श्रीखंड तर भन्नाटच होतं आणि आपण स्वतः केलेलं श्रीखंड तर त्याहून चांगलं होतं. हे बघा तुम्ही बघू शकता, असं सगळं मी व्यवस्थित काढून घेते आहे. बघा छान असं प्रेस करून करून आपण काढून घ्यायचं आहे. खूप छान होतो हा श्रीखंड. आपला सगळा चक्का जाळीतून काढून झालेला आहे आणि जाळीच्या खाली बाउलमध्ये आपल्याला परफेक्ट असं आपलं श्रीखंड मिळालेलं आहे. हा बेसिक श्रीखंड आहे आपला. ह्यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर टाकून वेगवेगळ्या प्रकारचे श्रीखंड बनवू शकतो. खूप छान होतो, टेस्टी लागतो, एकदम भन्नाट होतो हा श्रीखंड आणि साखरेचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण केशर ड्रायफ्रूट श्रीखंड बघणार आहोत. त्यासाठी हा जो आपण श्रीखंड व्हाईट श्रीखंड केला होता तो आपण काढून घेणार आहोत. बघा छानपैकी असं मी आता काढून घेते आहे. आता इथे मी कोमट दुधामध्ये केशर भिजत टाकलं होतं. हे केशराचं दूध थोडंसं आपण ह्या श्रीखंडावर टाकून घेणार आहोत आणि उरलेले केशर चमच्याने अलगद असे त्यावर आपण पसरवून घ्यायचं आहे. केशर पसरवून झाल्यानंतर आपण ह्यावर थोडा ड्रायफ्रूटचा चुरा टाकणार आहोत. इथे मी मिल्क मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे मिल्क मसाला नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचा चुरा टाका. हा मसाला दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. त्यानंतर मिठाईवाल्यांसारखं एकदम अट्रॅक्टिव्ह श्रीखंड दिसण्यासाठी मी यावर थोडंसं चांदीचा वर्क लावते. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावलं नसेल स्किप केलं तरी देखील हा श्रीखंड अप्रतिमच होतो, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. खूप छान होतो हा, नक्की करून बघा. आता हा पहिला श्रीखंड आपला केशर ड्रायफ्रूट श्रीखंड रेडी आहे. बघा किती छान दिसतोय. आता हा दुसरा श्रीखंड आपण लहान मुलांसाठी बनवणार आहोत. बघा त्यासाठी मी इथे 2 चमचे आपला जो बेसिक व्हाईट श्रीखंड आपण बनवला होता तो एका बाउलमध्ये घेते आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण चॉकलेट टाकून घेणार आहोत. हा डेअरी मिल्क चॉकलेट आहे जो मी छोट्या छोट्या क्यूबमध्ये कापून घेतला आहे. त्याच्यातलं थोडं चॉकलेट आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हा चॉकलेट मेल्ट झाल्यावर श्रीखंडामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल. छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा बाउलमध्ये. आपलं चॉकलेट श्रीखंडामध्ये छानपैकी मेल्ट झालं आहे, त्याचा फ्लेवर छान उतरला आहे. तुमच्याकडे जर चॉकलेट इसेन्स असेल तर ते टाकलं तरी देखील चालू शकतं. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे.
आता आपलं हे चॉकलेट श्रीखंड आहे, त्यामुळे अर्थातच आपल्या ह्या श्रीखंडावर आपण चॉकलेटचे छोटे छोटे काप टाकणार आहोत. थोडंसं मी चांदीचा वर्क देखील टाकलेला आहे. आपलं चॉकलेट श्रीखंड रेडी आहे बघा. हा दुसरा श्रीखंड आपण तयार केलेला आहे. चॉकलेट असल्यामुळे मुलं एकदम आवडीने खातात. चॉकलेट हा त्यांचा तर आवडीचाच प्रकार आहे. आता हे दोन श्रीखंड आपण बनवले आहेत. आता आपण तिसरं श्रीखंड देखील बनवून घेणार आहोत. खूप छान होतो हा श्रीखंड सुद्धा. आता हा तिसरा फ्लेवरचा श्रीखंड म्हणजे आपला आम्रखंड. सगळ्यांचा आवडता आहे हा आम्रखंड, नक्की करून बघा. इथे आपला बेसिक श्रीखंड आहे, त्यामध्ये जो मगाशी आपण केसर घालून जो दूध ठेवलं होतं ते टाकून घेणार आहे मी. आता इथे बघा आपण केसर टाकून झालेला आहे. त्यानंतर ही मी घरी काढलेली मलई आहे बघा, ती फेटून घेतली आहे. आपलं दूध गरम केलं की जाडसर मलई निघते, ती मी 2 चमचे घेतली आणि छान असं फेटलं आणि मग आपण ह्या श्रीखंडामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं, आपलं जे श्रीखंड आहे ना एकदम मऊ आणि एकदम छान स्ट्रक्चरसुद्धा येतं आणि खायलाही एकदम क्रीमी क्रीमी लागतं, खूप छान लागतं हे. त्यानंतर इथे मँगोचा पल्प काढून ठेवला होता, तो मी अर्धी वाटी ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हा आम्रखंड अप्रतिम होतो, खूप छान होतो हा. तुम्ही इथे बघू शकता आम्रखंडला किती क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे. हे कशामुळे झालं, आपण जे सिक्रेट मलाई टाकली ना त्यामुळे हे झालं. आम्रखंड बनवताना नेहमी तुम्ही फ्रेश मलाई ह्यामध्ये टाका, त्यामुळे हे चवीलाही भन्नाट लागतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. मी आम्रखंड देखील सर्व केला आहे. अर्थात आम्रखंड आहे त्यामुळे मँगोचे काप थोडेसे आपण ह्यावर टाकून घेऊया. आपला श्रीखंडाचा तिसरा फ्लेवर म्हणजे आम्रखंड देखील रेडी आहे. मस्त असे मी आंब्याचे काप ठेवलेले आहेत आणि थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी चांदीचा वर्क लावला आहे बघा. तुम्ही नक्की करून बघा. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता घरीच इतके छान फ्लेवरचे श्रीखंड तयार होतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण केशर ड्रायफ्रूट श्रीखंड बनवला आहे, त्याच्यानंतर दुसरा आपण चॉकलेट श्रीखंड बनवलेला आहे आणि हा तिसरा आपला सगळ्यांचा आवडता आम्रखंड आपण बनवलेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर देखील शेअर करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल.